नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण मुंबई महानगरपालिकामध्ये भरती निघालेली आहे, नवीन जागासाठी जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर यामध्ये आपल्याला वेतन किती असणार आहे, त्यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय आहे आणि वयोमर्यादा काय लागणार आहे, अशी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जाईल. चला तर मग जाणून घेऊया काय आहे या भरतीबद्दल. बृहन्मुंबई महानगरपालिकेतील प्रमुख अभियंता, उपप्रमुख अभियंता, प्र प्रचालन समाज विकास कक्षात रिक्त पदाकरिता अर्ज मागविण्यात येत आहे. तरी पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज सादर करावेत, कारण मुंबई महानगरपालिकामध्ये नोकरी मिळवण्याची ही सर्वात चांगली संधी तुमच्यासाठी उपलब्ध झालेली आहे. कारण भरतीची जाहिरात ही मुंबई महानगरपालिका बी एम सीद्वारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि उमेदवारांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक बघा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित समजून जाईल. भरतीचे विभाग मुंबई महानगरपालिकाद्वारे अधिकृत भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार सरकारी विभागात काम करण्याची चांगली संधी आहे. पदाचे नाव समाज विकास अधिकारी असे आहे आणि पात्रता ही पदाच्या अर्हते आवश्यकतेनुसार असणार आहे आणि मासिक वेतन तीस हजार रुपये आहे. पात्रता आपण समोर बघणारच आहोत. अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन आहे. ऑफलाईन पद्धतीने इथे अर्ज मागविण्यात येत आहे. तुम्हाला इथे अर्ज हा ऑनलाईन नाही तर ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज प्रत्यक्ष तुम्ही स्वतः जाऊन पण देऊ शकतात आणि टपालाने सुद्धा स्वीकारण्यात येणार आहे. वयोमर्यादा कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्ष पाहिजे. भरतीचा कालावधी कंत्राटी पद्धतीने कंत्राटी पद्धत असणार आहे आणि पदाचे नाव समाज विकास अधिकारी कंत्राटी आहे. इतर आवश्यक पात्रता काय लागणार आहे तर बघा, शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे तर मान्यताप्राप्त विद्यापीठातील समाजकार्य पदव्युत्तर पदवी म्हणजे एम एस डब्ल्यू झालेलं असेल तर तुम्ही इथे अर्ज करू शकता. तसेच अनुभव, सामाजिक क्षेत्रामध्ये स्वयंसेवी संस्थेमध्ये किमान दोन वर्ष काम केल्याचा तुमचा अनुभव असणे आवश्यक आहे. संगणक शासनाच्या नियमाप्रमाणे M S C I T परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे किंवा M S Office, PowerPoint, Word, Excel यांचे ज्ञान आवश्यक, तथापि संबंधित प्रमाणपत्र असणे अनिवार्य आहे. त्याचबरोबर जर तुमचं टायपिंग टंकलेखन झालेलं असेल, शासकीय मान्यताप्राप्त संस्थेचं तुमच्याकडे मराठी टायपिंगचे टंकलेखनाचे प्रतिशब्द तीस व इंग्रजी टंकलेखनाचे प्रतिशब्द तीस म्हणजे दोन्हीची थर्टी थर्टी टायपिंग तुमची झालेली असेल तर तुम्हाला इथं प्राधान्य असणार आहे. मराठीचे ज्ञान असणे आवश्यक आहे. मराठी विषय घेऊन दहावी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. एकूण एकोणतीस पदे इथे भरली जाणार आहे. नोकरीचे ठिकाण मुंबई आहे. वरील पदासाठी पदाची संख्या, विहित अर्ज करण्याची पद्धत, शैक्षणिक अर्हता, निवडीची सर्वसाधारण प्रक्रिया आणि इतर महत्त्वाच्या सर्व सूचना सविस्तर तपशिलासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या H double T P portal dot M C G M dot G O V dot in या संकेतस्थळावरील माहिती तुम्हाला भेटून जाईल. अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला portal dot M C G M dot G O V dot in या संकेतस्थळावर जा, तुम्हाला सर्व माहिती भेटून जाईल. उमेदवारांनी संकेतस्थळावरील जाहिरातीला अनुसरून जाहिरातीत नमूद अटी व शर्तीनुसार उपरोक्त नमूद पत्त्यावर आपले अर्ज सादर करावेत. अर्जाचा नमुना संकेतस्थळावर उपलब्ध आहे आणि तरी पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतच असते पी डी एफची आणि ऑनलाईन अर्जाची, सॉरी ऑफलाईन अर्जाची. तिथे जाऊन पण तुम्हाला नमुना अर्ज दिसूनच जाईल. उमेदवाराचे अर्ज सादर करण्यापूर्वी महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर सूचना काळजीपूर्वक एकदा वाचून घ्या आणि मग अर्ज करा. अर्जात नमूद केलेल्या पत्त्यावर प्रत्यक्ष अथवा पोस्टाद्वारे अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांक पंचवीस सहा दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत. पंचवीस तारीख पंचवीस जून संध्याकाळी सहाच्या आतच तुमचे तिथे अर्ज पोहोचले पाहिजे. उमेदवारांनी आपला ईमेल I D विनंती अर्जात नमूद करणे आवश्यक आहे. म्हणजे ईमेल I D व्यवस्थित तुम्ही त्या अर्जात नमूद करा, म्हणजे त्या ईमेल I डीवरच पुढची माहिती तुम्हाला समजेल. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या H double T P portal dot M C G M dot G O V dot in या संकेतस्थळावर सदरील संपूर्ण जाहिराती अटी आणि शर्तीसह प्रसिद्ध करण्यात येत आहे. अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख पंचवीस जून आहे आणि अर्ज पाठवण्याचा पत्ता उपप्रमुख अभियंता, घनकचरा व्यवस्थापन खाते, प्रचालन यांचे कार्यालय, म्युनिसिपल इमारत, सहावा मजला, पंतनगर, बेस्ट डेपोच्या मागे, पंतनगर मनपा यानगृह, घाटकोपर पूर्व, Mumbai four zero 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 seven five असा अर्ज पाठवायचा पत्ता आहे. तर बघा, अशा प्रकारे ही सर्व माहिती आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या मित्र मैत्रिणींपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनाही याचा फायदा होईल. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.